हाय, हॅलो, नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींना, स्वागत करते तुमचं माझ्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. तर मकर संक्रांत जवळ येत आहे आणि हळदी कुंकू प्रत्येकांच्या घरी तर होणारच आहे आणि हळदी कुंकवासाठी वाण म्हणून काय द्यायचं आहे तर त्यासाठी प्रत्येकानं प्रश्न पडलेला असतो. म्हणजे दरवेळेस रिपीट रिपीट आपण तेच तेच देत नाही, तर त्यासाठी काहीतरी ऑप्शन्स म्हणून मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बऱ्याचशा वस्तू दाखवणार आहे आणि खूप कमी 10 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत ते अजूनही कॉस्टली वस्तू अशा वाणासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यांनाच परवडेल अशा पद्धतीनं बऱ्याचशा वस्तूसुद्धा आहेत. 10 रुपयेपासून ते बऱ्याचशा वस्तू आपल्याला इथं पाहण्यासाठी मिळतात. ते तर कुंकवाचे करंडे आहेत बघा इथं, तर मोराच्या डिझाईनमध्ये आहेत हे. तर हे करंडे आहेत ना 55 रुपयाला आहेत आणि त्याआधी जे छोटे करंडे होते तर ते 10 रुपयापासून ते 14 रुपयापासून करंडे कुंकवाचे होते. आणि हे सुद्धा 14 रुपयाला एक असं रिअल हळदी कुंकवाचं पान होतं, म्हणजे विड्याचं पान आहे ना त्यावरतीच हळदी कुंकू असं होतं. तर मोराच्या डिझाईनमध्ये हे सुद्धा खूप छान असं हळदी कुंकवाचं करंडा आहे बघा, म्हणजे प्रत्येकांनाच द्यायला खूप छान वाटेल आणि त्याला असं उघडण्यासाठी सुद्धा झाकण मस्त असं होतं, म्हणजे खूप छान असं डिझायनर होतं. तर सुंदर अशा बऱ्याचशा वस्तू आहेत ना ताईंच्या दुकानामध्ये पाहण्यासाठी आहेत. तर हे सुद्धा 14 रुपयाला एक कुंकवाचं करंडा आहे, म्हणजे एक सिंगलच आहे ते, तर देण्यासाठी खूप छान छोटंसं आणि मस्त आहे. तर हे सुद्धा तुम्ही देऊ शकता वाण म्हणून. आणि त्यानंतर इथं स्वामींच्या मूर्तीसुद्धा खूप छान होत्या, तर ते सुद्धा मी तुम्हाला थोडेसे दाखवले आहेत. तर इथं बघा हे वेगळंच काहीतरी व्हरायटीज आहे, म्हणजे अशी ओटी आहे इथं, त्याच्यावर तीच हळदी कुंकवाच्या वाट्या आहेत, शिवाय नथ, सुपारी आणि मस्त असं दिसायला सुद्धा छान वाटतं. त्यानंतर मुखवटे सुद्धा ताईंकडे खूप छान आहेत. तर ताईंचं शॉप चिंचवडमध्येच आहे, एल्प्रो मॉलसमोर. तर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नक्कीच ॲड्रेस देणार आहे शॉपचा. आणि स्वामींच्या शिवाय इतर दुसऱ्यासुद्धा मूर्त्या खूप छान व्हरायटीज आपल्याला दुकानामध्ये पाहायला मिळतात. तर हळदी कुंकवासाठी तर स्पेशली वाण खूप ताईंकडे आले आहेत. तर इथं बटवेसुद्धा आले आहेत, छोटे छोटे पॅकेट्स. तर इथं पंत्या, गजलक्ष्मी, बऱ्याचशा अशा धूपदाणी आपल्याला इथं पाहायला मिळतात. गायवासरूच्या मूर्त्यासुद्धा खूप छान आणि रेखीव आहेत. अष्टलक्ष्मी अशा बरेचसे, शिवाय उतरंड आणि आपल्याला जे काही आता इथं पॅकेटसुद्धा होते, जे छोटे छोटे पाऊच असतात ते सुद्धा आपण वाण म्हणून देऊ शकतो. आणि शिवाय अन्नपूर्णेची जर आपण कधी पूजा केली तर त्यासाठी बऱ्याचशा डेकोरेटिव्ह आयटमसुद्धा त्यांच्याकडे आल्या आहेत. अखंड दिवा ताईंकडे आहेत. तर त्याच्या प्राईससुद्धा लहान मोठ्या आकाराच्या बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या आकाराच्या ज्या अखंड दिव्या आहेत त्याचे वेगवेगळे प्राईज आहेत. तर मस्त असे दिव्यांमध्ये सुद्धा खूप छान अशा व्हरायटीज आहेत ताईंकडं. तर हे सुद्धा बघा तुम्ही तुमच्या बजेटनुसार तुम्ही प्रत्येक म्हणजे किती क्वांटिटी जर असेल तर त्यानुसार तुम्ही बजेट ठरवू शकता. तर इथं मूर्त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. छोट्या छोट्या पंतीसुद्धा आपण देऊ शकतो अशा. तर बऱ्याचशा व्हरायटीज आहे ना मला खूप पाहायला मिळाल्या आहेत.
हा पैसा आकर्षित करणारा दगड आहे. हा आपल्या दुकानात किंवा घरी देवपूजेच्या ह्याच्यात उत्तर दिशेला ड्रॉवरमध्ये तुमचा जर बिझनेस असला, तुमचा काउंटर असला तर त्या उत्तर म्हणजे
त्यांनी टाकलं बरं का खाली, मला नको आपलं.
हातात तर घेऊन.
काउंटरमध्ये ना ठेवायचा, त्याच्यात पैसे ठेवायचे, त्याच्यावरती ठेवायचा. हा आज किती 10 रुपयाचा बिझनेस होतोय, आपण काय सांगायचं त्याला, बाबा माझे 15 रुपयाचा आज धंदा होऊन दे, एवढंच सांगायचं. म्हणजे काय पैसा आकर्षित करणारा दगड आहे.
म्हणजे हे देव मंदिरामध्ये नाही ठेवायचं.
चालतो. उत्तर दिशेला पैशाचे नाणे वगैरे ठेवून नाही, उत्तर दिशेला पैसे नाणे वगैरे ठेवून त्या प्लेटमध्ये ठेवायचे.
बॅगेत बॅगेत
काय नाव ह्याचं?
Stone pirate.
Stone parrot.
हा काय गोष्ट आहे?
हा 750.
हेच बघितलं होतं मी.
सेवन चक्र
नको.
एकच राहिलाय.
बेनिफिट्स म्हणून
तर इथं धनलक्ष्मी कुंचन आहे ना, तर त्यातलं साहित्य काय काय असतं ते ताई सांगत होत्या. तर त्याच्यामधले जे चिन्ह असतात, तर विष्णू बालाजीचं जे चिन्ह असतं, तर जे कुंचन असतं त्यावरती आणि त्यातलं जे साहित्य असतं कुंचन सेवा आपण करतो त्यावेळेस ते दाखवत होत्या.
आहे. आणि हे श्रीफळ आहे आणि हे काय म्हणतात ते उधळायचं फुल.
कमळ आहे ना ते, कमळच आहे ना?
हा कमळ आहे, हे आहे वाटतं उधळायचं फुल.
त्यांचं
आणि हे जास्वंद.
हे पण तेच.
प्राजक्ता.
हां, प्राजक्ता.
लाल गुंज ना ते?
हे लवंग आहे, हे लाल गुंज, हे पांढरे आणि हे अक्षता.
हम्म.
हम्म.
पोरं पण ते आज येतो म्हणले.